चुकूनही मासे, चिकन किंवा मटन याबरोबर हा पदार्थ खाल्ला तर तुमच्या पोटात बनेल विष. आतडीही जातीन पिळवटून, रक्तदाब इतका वाढेल की हार्ट अटॅक येईल. मटन, चिकन किंवा मासे खाल्ल्यानंतर ही गोष्ट चुकून जरी खाण्यात आली तर जीव जाऊ शकतो. एक अशी धक्कादायक घटना जी आमच्या मित्राबरोबर घडली. मटन खाल्ल्यानंतर त्याने एक गोष्ट चुकून खाल्ली आणि त्यानंतर त्याची परिस्थिती अत्यंत क्रिटिकल झाली आणि दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. एकदा झालं असं, आम्ही 5-6 मित्रांनी ठरवलं की आता श्रावण सुरू होणार म्हणून एक जंगी पार्टी करायची. बेत ठरला चिकन आणि मटणाचा. आमच्या एका मित्राच्या घरी आम्ही जमलो. वातावरण अगदी उत्साहाचं होतं. आम्ही तब्बल 2 किलो मटन आणि 2 किलो चिकन आणलं होतं. आमचा मित्र राहुल, त्याला मांसाशिवाय काहीच सुचत नाही. तो माशांचा इतका शौकीन होता की खास त्याच्यासाठी आम्ही अर्धा किलो पापलेट फ्राय करायला आणले होते. घरात मसाल्याचा घमघमाट सुटला होता. आम्ही सगळ्यांनी मिळून ते शिजवलं. हसत खिदळत एकमेकांची चेष्टा मस्करी सुरू होती. आम्हाला कल्पनाही नव्हती की काही तासानंतर हा आनंद एका भयानक स्वप्नात बदलणार आहे आणि त्यानंतर जे घडणार होतं त्याची आम्ही कधी कल्पनाच केली नव्हती. तुम्हाला वाटेल साधी पार्टी सुरू आहे, पण त्यामध्ये कुठलंही मद्यपान नव्हतं. फक्त चिकन मटन खाण्याचा आमचा बेत होता. आणि त्यानंतर राहुलकडून झालेली एक अनवधानाची चूक त्याचा जीव घेऊन गेली असती. जेवण तयार झालं. आम्ही ताटावर बसून तुटून पडलो. श्रावण महिनाभर असल्यामुळे नॉनव्हेज बंद राहणार म्हणून प्रत्येकजण जमेल तितकं जास्त खाण्याचा प्रयत्न करत होता. राहुल तर त्याच्या आवडीचे मासे आणि मटणावर त्यानं आडवा हात मारला. सगळं काही छान चाललं होतं. रात्रीचे साधारण 1:30-2 वाजले असतील. आम्ही सगळे खाऊन झोपलो. 1:30-2 वाजता तिथेच झोपलं आणि अचानक अचानक राहुल पोट धरून कळवायला लागला. सुरुवातीला आम्हाला वाटलं की जास्त खाल्लंय. आम्ही त्याला बोललो, अरे बाबा जरा बेतानं खायचं, मटणापेक्षा तुझं पोट महत्वाचं आहे. पण तो अक्षरशः गडाबडा लोळायला लागला. 2 मिनिटानंतर चेहरा पांढरा फटक पडला. तो जमिनीवर लोळू लागला. अक्षरशः ओरडत होता, किंचाळत होता. त्याच्या किंकाळ्यांनी घर दणाणून गेलं. माझ्या पोटात आग झाली आहे, वाचवा मला, तो ओरडत होता. सुरुवातीला आम्हाला वाटलं काहीतरी ऍसिडिटीचा मोठा प्रॉब्लेम झाला असेल, पण तो इतका ओरडू लागला, चेहरा पांढरा टाक पडला. आता मग आम्हाला काय करावं तेच कळाना. आम्ही अशा पार्ट्या अनेकदा केल्या होत्या, पण असं कधीच घडलं नव्हतं. आम्ही कुणी मद्यपान केलं नव्हतं. फक्त राहुलला इतका मग त्यामुळे भयंकर का त्रास व्हावा? काही क्षणातच त्याला प्रचंड उलट्या सुरू झाल्या. प्रत्येक 2 मिनिटाला तो धावत जाऊन 10 वेळा ओकायचा. त्याची अवस्था पाहून आम्हाला थरकाप उडाला. आता आम्हाला वाटलं काहीतरी भयंकर झाले, फूड पॉयझनिंग वगैरे झालं की काय. पण दुसऱ्या कोणाला काहीच त्रास होत नव्हता, पण राहुलला अति प्रचंड त्रास होता. रात्रीचे 2 वाजले होते. आम्ही राहुलला तशाच अवस्थेत मोटरसायकलवर उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टर त्याला तपासत होते. आमची धाकधूक क्षणागणिक वाढत होती. डॉक्टरांनी त्याचं ब्लड प्रेशर तपासलं आणि त्याचा चेहरा गंभीर झाला. डॉक्टरांनी अगदी गंभीरपणे आम्हाला सांगितलं, की याचा ब्लड प्रेशर धोकादायक पातळीवर वाढलाय आणि असं वाटतंय की याच्या पोटात विषबाधा झाली आहे. आता आम्हाला अजूनच थरकाप उडायला लागला. मटणात तर असं काही पडलं नाही ना, की माशामध्ये की चिकनमध्ये असं काही पडलं नाही की ज्यामुळे विषबाधा झाली? आता राहुलचं झालं, आता आम्हाला होणार काय? अशी 2-3 प्रकारची भीती आमच्या मनात येऊ लागली. आम्ही गोंधळलो. आम्ही डॉक्टरांना विचारलं, पण डॉक्टर, जेवण तर आम्ही सगळ्यांनी एकत्रच केलं, पण विषबाधा जर झाली असती तर ती सगळ्यांना झाली असती ना, फक्त यालाच का झाली? डॉक्टरांनी त्याच्या काही टेस्ट करायला लावल्या, रिपोर्टही अर्जंटमध्ये मागवले. तोपर्यंत आमचं काळीज धस्स झालं होतं. आम्हाला आता उत्कंठा लागली होती, नेमकं राहुलला काय झालंय? राहुलच्या पोटात खरंच विष तयार झालं होतं. त्याच्या रक्तातील कोलेस्ट्रॉल अचानक वाढलं होतं, आतड्याला सूज आली होती. डॉक्टरांनी आम्हाला एक प्रश्न विचारला, जोच प्रश्न या सगळ्या रहस्याचा उलगडा करणार होता. आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की याच्या मागचं कारण हे निघेल. डॉक्टर रिपोर्ट हातात घेऊन त्यांनी आम्हाला एक असा प्रश्न विचारला की ज्याचा आम्ही विचार केला नव्हता. ते म्हणाले, तुम्ही मटन, चिकन आणि मासे खाल्ल्यानंतर त्यानंतर तुम्ही काय खाल्लं होतं? काही थंड प्यायला होतात का, किंवा काही गोड खाल्लं होतं का? मग आम्ही विचारात पडलो. मग आम्हाला आठवलं की आम्ही तर आधी त्यांना नाही म्हणालो, पण काही वेळाने एक मित्र म्हणाला की नाही, जेवणानंतर राहुल थोड्या वेळ बाहेर गेला होता आणि परत आल्यावर तो म्हटला की मी काहीतरी खाल्लं आहे. आम्ही जेव्हा डॉक्टरांना ही गोष्ट सांगितली तेव्हा त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी सांगितलं की नॉनव्हेज सोबत काही पदार्थ खाणं हे विषापेक्षा कमी नाहीये. आमचा मित्र राहुल, ज्याला दारू सिगारेटचं व्यसन नव्हतं, तो केवळ एका लहानशा चुकीमुळे मृत्यूच्या दारात उभा होता. डॉक्टरांनी आम्हाला त्या 6 जीव घेण्या गोष्टीबद्दल सांगायला सुरुवात केली, ज्या अशा गोष्टी होत्या की ज्या आपल्या किचनमध्ये, आपल्या घरात उपलब्ध असतात आणि बऱ्याचशा लोकांना चिकन, मटन किंवा जेवण झाल्यानंतर या गोष्टी खायची सवय असते आणि या गोष्टी जर नॉनव्हेज खाल्ल्यानंतर, म्हणजे चिकन, मटन, मासे काही खाल्ल्यानंतर जर खाल्ल्या तर तुमच्या शरीरात विष तयार करायला सुरुवात होती, तुमच्या आतड्याला पीड पडतो, तुमचा रक्तदाब प्रचंड वाढतो. डॉक्टरांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली. आम्ही डॉक्टरांना डिटेल विचारायला सुरुवात केली की कोणत्या त्या वस्तू आहेत, कोणत्या त्या वस्तू आहेत की ज्या चिकन मटन बरोबर खाल्ल्या नाही पाहिजे किंवा त्या खात असताना त्या टाळल्या पाहिजे. तर त्यांनी सांगितलं आणि तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. जर तुम्ही मटन चिकन खाण्याचा विचार करताय तर मटन चिकन बरोबर किंवा खाल्ल्यानंतर किंवा खाण्याच्या आधी चुकूनही हे पदार्थ खाऊ नका. अक्षरशः तुमचा प्रॉब्लेम मोठा होऊ शकतो. डॉक्टर म्हणाले तुमच्या मित्राची अवस्था त्या एका चुकीमुळे झाली. लक्षात ठेवा, नॉनव्हेज किंवा हे मटन मांसाहारी पदार्थ किती पौष्टिक असलं तरी ते चुकीच्या पदार्थासोबत खाल्ल्यास ते जीव घेणं ठरू शकतो. आता डॉक्टरांनी त्या 6 गोष्टींची यादी सांगायला सुरुवात केली. पहिली जी गोष्ट असते जी चिकन, मासे, मच्छी बरोबर कधीच खाऊ नये, ती म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. आता पहा, पहिली आणि सगळ्यात मोठी चूक अशी असते की चिकन, मटन किंवा माशामध्ये तर हाय प्रोटीन असतं आणि दुधातही प्रोटीन असतं. आता डॉक्टरांनी पहिला शब्द काढला की दूध, दुग्धजन्य पदार्थ. मग आम्ही डॉक्टरांना सवाल केला की नेमकं दूधजन्य पदार्थ म्हणजे दही, तर मग दही तर बऱ्याच वेळा बिर्याणीमध्ये टाकलेलं असतं किंवा दही हे ग्रेव्हीमध्ये टाकलेलं असतं. मग डॉक्टरांना आम्ही विचारलं की हे कसं शक्य आहे? तर डॉक्टरांनी सांगायला सुरुवात केली की मटन, चिकन किंवा माशामध्ये प्रोटीन हे जास्त असतात किंवा प्रथिनं जास्त असतात आणि सेम जे दुग्धजन्य पदार्थ आहेत त्याच्यामध्ये देखील प्रोटीन असतात. मग जेव्हा दोन प्रकारचे हाय प्रोटीन एकत्र पोटात जातात तेव्हा आपली पचन संस्थेवर प्रचंड ताण येतो, शरीर गोंधळून जातं. यामुळे पोट फुगणं, पोटदुखी होणं, गॅस आणि काही लोकांच्या त्वचेवर पांढरे डाग किंवा भयंकर ॲलर्जी होऊ शकते. तुमच्या मित्राने जेवणानंतर थंड दूध किंवा लस्सी तर प्यायली नव्हती ना, असा आम्हाला त्यांनी सवाल केला. आम्ही आणखीनच गोंधळलो. त्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली दुसरा असा पदार्थ की 99% लोक मटन, चिकन, मासे खाताना हा पदार्थ त्याच्याबरोबर खातात म्हणजे खातातच, पण त्यांना समजत नाही. त्यांच्या शरीरामध्ये हळूहळू त्याचे दुष्परिणाम जाणवत असतात. तुमच्या मित्राला आता लगेच दिसले, पण काहींना अजून 2 वर्षांनी दिसू शकतात. आपल्याकडे एक पद्धत आहे की लिंबू जे आहे चिकन मटनवर लिंबू पिळून खाण्याची आपल्याकडे सवय आहे, पण हे अत्यंत चुकीचे आहे. विशेषतः माशांसोबत. लिंबामध्ये ॲसिड असतं, ते माशातील प्रोटीनवर प्रक्रिया करून त्याला पचायला अजून जड बनवतो आणि यामुळे पोटात विषारी घटक तयार होऊ शकतात आणि अन्नाची सगळी पौष्टिकता नष्ट होऊ शकते. त्यामुळे चिकन मटनवर एक वेळेस ठीक आहे कमी प्रमाणात, पण मासे खात असताना कधीही आंबट वर्गीय, लिंबू वर्गीय फळे वापरू नका, असं डॉक्टरांनी सांगितलं. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट त्यांनी सांगितली की चिकन मटन बरोबर खायची नाही, ती म्हणजे बीन्स आणि कडधान्य. आता नॉनव्हेज किंवा खाल्ल्यानंतर किंवा त्याच्याबरोबर कधीही राजमा, चवळी किंवा मटकी किंवा कोणतीही डाळ खाऊ नका. कडधान्यामध्ये रॅफिनोज नावाची कॉम्प्लेक्स साखर असते, जी पचायला जड असते, त्यात फायबरही खूप असतं. नॉनव्हेजला एकतर आधी पचायला वेळ जास्त लागतो आणि त्यातच तुम्ही कडधान्य खाल्ली तर पोटामध्ये गॅसचा गोळा तयार होतो, पोट फुगतं आणि आतड्यांवर भयंकर दाब येऊ शकतो, ज्यामुळे तुमचा रक्तदाब वाढू शकतो. चौथा पदार्थ जो डॉक्टरांनी सांगितला तो होता स्टार्चयुक्त पदार्थ. शरीराचा एक नियम आहे, सोप्या गोष्टी आधी पचवल्या जातात. मग ज्यामध्ये तुम्ही जर बऱ्याचशा लोकांना मटणांमध्ये बटाटे टाकण्याची सवय असते, तर बटाट्यासारखे पदार्थामध्ये कार्बोहायड्रेट्स असतं जे लवकर पचतं. त्यामुळे तुम्ही आधी मटण खाल्लं आणि मग बटाट्याचे चिप्स किंवा बटाट्याची भाजी खाल्ली तर शरीर आधी बटाटा पचवायला लागेल आणि मटण तसंच पोटात पडून राहील, तिथं ते सडेल, विषाणू वायू तयार करेल आणि यामुळे पचनक्रिया बिघडून जाईल आणि तुम्हाला भयंकर त्रास व्हायला सुरुवात जाईल. आणि पाचवी सगळ्यात भयंकर गोष्ट जी 99% लोक मटण खाताना ती चूक करतात ती म्हणजे अति मसालेदार पदार्थ. अनेकांना नॉनव्हेज एकदम झणझणीत मसालेदार लागतं, त्यामुळे जास्त मसाले विशेषतः तिखट तुमच्या आतड्याच्या नाजूक त्वचेला अक्षरशः जाळून टाकतात. यामुळे आतड्यांना सूज येते, जखमा होतात, भविष्यात अल्सर किंवा कॅन्सरचा धोका असतो. त्यामुळे हे 5-6 पदार्थ जे आहेत त्यामधला 6वा पदार्थ आहे मध. डॉक्टर म्हणाले शेवटची गोष्ट नीट ऐका, कोणी तुम्हाला 1 लाख रुपये जरी दिले तरी नॉनव्हेज खाल्ल्यानंतर हा पदार्थ खाऊ नका, तो आहे मध. आता आम्हाला धक्का बसला, कारण की मध तर औषधी असतो, पण डॉक्टर म्हणाले मधाचा गुणधर्म उष्ण आहे आणि मटणाचा गुणधर्म उष्ण आहे. हे दोन्ही पदार्थ एखादा पोटात गेल्यावर पोटात इतकी प्रचंड उष्णता निर्माण होते की त्याचा थेट परिणाम तुमच्या किडनी आणि हृदयावर होतो. रक्तदाब इतका वाढतो की हृदय बंद पडण्याचा धोका असतो. ही सगळ्यात धोकादायक जोडी आहे, त्यामुळे मध हा अजिबात खाऊ नका. डॉक्टरांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट आमच्या डोक्यात हातोड्यासारखी बसत होती. आम्ही राहुलला विचारलं, "अरे, तू जेवणानंतर काय खाल्लं होतंस?" त्यांनी क्षीण आवाजात म्हणलं, "अरे, जेवण खूप तिखट झालं होतं, म्हणून मी घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेली मँगी लस्सी प्यायलो होतो." बस, चूक सापडली. मटन, चिकन आणि मासे आणि त्यानंतर दुधाचा पदार्थ, लस्सी या जीव घेण्या कॉम्बिनेशनने राहुलचा जीव धोक्यात घातला होता. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतर राहुलचा जीव वाचला, पण त्या रात्री आम्हाला आयुष्यभराचा धडा शिकवला होता. चवीचे चोचले पुरवताना आपल्या जीवाशी खेळू नका. नॉनव्हेज नक्की खा, पण या सहा गोष्टी नॉनव्हेज सोबत आधी किंवा नंतर खाण्याची चूक करू नका. ही माहिती फक्त तुमच्यापुरती ठेवू नका. तुमच्या प्रत्येक मित्र, नातेवाईकाला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. काय माहीत, एखादा शेअर कोणाचा तरी जीव वाचू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.